या बापाला तू लाचार करणार आहेस का पोरी? या बापाला तू पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी? ए पोरी, या बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार आहेस का पोरी? कुठला तर हरामखोर कुत्रा येईल का? ए कुठला तर तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. पोरी वेळ पडली तर तुला परदेशामध्ये विकावं. नाही का? आज बाबासाहेबांच्या समोर तुला सांगतोय बघ पोरी, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे बाग, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे बाग, आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. या राष्ट्राची शान, आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस पोरी. हे.
डोळ्यातलं पाणी पाडलं, अशी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत, जय श्रीराम.
या ठिकाणी सर्वांना विनंतीचा तुटवडा दूर आहे, म्हणून सर्वांना विनंती आहे की एक.
जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, भीमा कोरेगाव शौर्य दिन समारोह अमरावतीमध्ये भीम ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्याद्वारा आयोजित करण्यात आलेला होता एक जानेवारी रोजी. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भीमा कोरेगावमधील शहीद झालेल्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हाधिकारी सौरभ कटियार सर, पोलीस आयुक्त नवीनचंद रेड्डी आणि प्रमुख आकर्षण महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध प्रबोधनकार प्रवक्ते वसंत हंकारे सर हे दीप प्रज्वलन करत आहेत. आणि या भीमा कोरेगाव स्तंभाची एक्केचाळीस फूट उंच अशी विजय स्तंभाची प्रतिकृती इथे उभारण्यात आलेली आहे. त्याला आता मानवंदना देण्याचा कार्यक्रम इथे भव्य अशा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक इरविन येथे ह्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे आयोजन इथे केलेले आहे. तुम्ही पाहू शकता, प्रबोधनकार वसंत हंकारे सरांनी दीप प्रज्वलन केलेले आहे. हा एक्केचाळीस फूट उंच असा विजयस्तंभ दोनशे सातवा विजयोत्सव येथे साजरा होत आहे. भीम ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारा अमरावती येथे.
दोनशे सातवा हा शौर्य दिन अमरावती येथे आयोजित करण्यात आलेला होता. जे लोक भीमा कोरेगावला जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी अमरावतीमध्ये ह्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते आणि काही मान्यवरांना अशा प्रकारे भीम ब्रिगेडनी ट्रॉफी दिलेली होती, त्यांचा सत्कार केलेला होता, पत्रकारांचा सत्कार करण्यात आलेला होता. अशा प्रकारे शाल आणि ट्रॉफी देऊन त्यांचं स्वागत केलं आणि एक रक्तदान शिबिर म्हणून असं भव्य असं शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, रक्तदान शिबिर झाल्यानंतर प्राध्यापक हंकारे सरांच्या कार्यक्रमाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. जबरदस्त असा कार्यक्रम मायबाप समजून घेताना प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही असा हा जबरदस्त भारदस्त आवाजातला प्राध्यापक हंकारे सरांचा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आलेला आहे.
छत्रपती शिवाजी राजाचे, ही माती आहे माझ्या गाडगे बाबांचे, ही माती आहे माझ्या बाबासाहेबांचे, ही माती आहे माझ्या रमाईची, ही माती आहे माझ्या सावित्री माईची, ही माती आहे माझ्या महात्मा ज्योतिराव फुले यांची. छत्रपती शिवाजी महाराज के बोला, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोला. एकटीनं जय नाही म्हणलं, ह्याला कुठं काय कळतंय, गर्दीत मी गप्पच मोधळा घेऊन बसते. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं.
बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना या हातानं एखादा घास बापाला भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. ए लाखो विरोधात नाही, कुठल्या आंतरजातीय विवाहाच्या विरोधात नाही, पण हरामखोर ए ऐक रे ऐक, मी काय सांगतो तेवढं ऐक. आई बापाच्या तोंडावर थुंकून ए तुम्ही निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग? ए पोरी, कुठल्या प्रेमाच्या या बापाला तू लाचार करणार आहेस का पोरी? या बापाला तू पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी? ए पोरी, या बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार आहेस का पोरी? कुठला तर हरामखोर कुत्रा येईल का? ए कुठला तर हरामखोर कुत्रा येईल साला आणि तुला फसवून निघून घेऊन जाईल तुझ्या बाप.
हॅलो हॅलो, कुणाला प्रतिक्रिया द्यायची असेल तर त्यांनी समोर येऊन प्रतिक्रिया देऊ शकता.
संविधान प्रास्ताविक उद्देश पत्रिकेचं आपल्याला वाचन करायचं आहे. सर्वांनी उभं राहायचं आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम, जय संविधान.
सर्वप्रथम अभिनंदन करतो की खरंच हंकारे यांनी सगळ्यांच्या डोळ्यातलं पाणी पाडलं, म्हणून त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं आयुष्य सुखाचं आणि भरभराटीचं जावं, अशाच प्रकारचं प्रबोधन त्यांच्या जीवनात हो, अशी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत, जय श्रीराम.
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या पाचशे शूरवीर महारांना आपल्याला रक्तदान करून हा विजयस्तंभाला समर्पित करायचा आहे. जे जे इच्छुक असेल त्यांनी हा रक्तदान करावं अशी मी त्यांना विनंती करतो, कारण की रक्ताचा तुटवडा खूप आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की एक
वसंत हंकारे सरांचा कार्यक्रम आता समाप्त झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण आता आहे अमरावती येथील भीम ब्रिगेड संघटनेने उभारलेल्या एक्केचाळीस फुटी विजयस्तंभाजवळ आणि तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे आणि ह्याच परिसरातील हा एक्केचाळीस फूट उंच असा विजयस्तंभ, जेथे महिला वर्ग गाव खेड्यातून शहरातून इकडून तिकडून आलेले मानवंदना देत आहे, अभिवादन करत आहे. काही लोक फोटो व्हिडिओ काढत आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं हे गेट आणि इथून तुम्ही पाहू शकता डॉक्टर आंबेडकरांचा देखना भव्य असा पुतळा चौकात थाटात उभा आहे आणि तेथे अभिवादन करण्यासाठी हजारो लोक आज येथे जमलेले होते. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, इथे कुठल्याच प्रकारचा अंधश्रद्धेचा बाजार भरत नाही. येथे अगरबत्ती आणि दिवे आणखी जे काही ते असते, नारळ वगैरे वगैरे, हे कधीच मिळणार नाही. इथे मिळेल तर फक्त पुस्तकाचे दुकान. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे पुस्तकाचे दुकानेच दुकाने इथं आहे आणि लाखो रुपयाचे पुस्तके इथून विक्री होतात आणि लोक खरेदी करत असतात.
वसंत हंकारे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबाला अभिवादन हेच पुस्तकाची खरेदी हेच अभिवादन डॉक्टर आंबेडकरांना आहे. कारण वाचाल तरच वाचाल. वाचनाने मस्तक हे सशक्त बनते आणि सशक्त मस्तक हे अशक्त कधीच राहत नाही. तर मित्रांनो, जय भीम, नमो बुद्धाय. भेटू उद्या सकाळी दुसऱ्या एका खतरनाक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुनश्च सांगतो.